लोकशाहीला सामान्य मतदार हा अधिक चांगला माझ्यापेक्षा पेक्षा त्याला कळत कळत असा महाराष्ट्रात चर्चा ही आहे लोकांच्या मध्ये काल काही हिंद होत आज हिंद काय काही लोक आवाजावर लोकांच्या चर्चा आहे अस्वस्थ करणारी नेते लोकांना घ्यावी लागेल आणि त्यातून निर्णय घ्यावा लागेल मी सो एवढ सांगतो की जो काही निर्णय घेतला जाईल तो विचार संघटनेचे जिल्ह्याचे स्थानिकेचे अध्यक्ष त्यांनी त्याची बाकीची फि त्यांना विश्वासात घेऊन त्याचा निर्णय घेतला